पाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे मी. मी वाचलेल्या या पुस्तकाचे लेखक आहे विजय जोशी. यांचं उर्फ नाव आहे विजो आणि त्यांनी लेखलेलं पुस्तक आहे टोपीवाले फुगे. या पुस्तकाचे प्रकाशन आहे परीस पब्लिकेशन. या पुस्तकाची किंमत आहे एकशे पन्नास आणि या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे अठ्ठेचाळीस. मित्र, हा पुस्तक किती छान आहे आणि याचं मुखपृष्ठ बघा किती सुंदर दिसत आहे. यावर काही मुले व काही फुगे दिसत आहे आणि त्या फुग्यांनी चक्क टोपी घातली आहे. हा मुखपृष्ठ मोठ्या माणसाने आकर्षित करू शकतो, इतका सुंदर आहे हा मुखपृष्ठ. आणि याचा मलपृष्ठ सुद्धा तेवढाच छान आहे. यावर सुद्धा काही चित्र दिलेले आहेत आणि एक कविता दिलेली आहे. त्या कवितेचे नाव आहे माझी शाळा. मित्र, मला पण माझी शाळा खूप आवडते, तसंच या सरांना यांची शाळा आवडते. या या कवितेमध्ये शाळेचं महत्त्व काय आहे या सरांनी या कवितेमध्ये मांडलं आहे. आणि यामध्ये एकूण यामध्ये एकूण चाळीस कविता आहेत. त्यामधली मला माझी शाळा ही कविता खूपच आवडली आणि ती कविता आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. ती खूपच छान आहे. जीवन शिक्षण विद्यालय अभ्यासाचे नाही भय, शाळेत जातो नियमाने, कविता म्हणतो जोमाने, बागेमध्ये फुलतात फुले, मैदानात खेळतात मुले, शिक्षक येतात वर्गावर, अभ्यास देतात फळ्यावर, शाळेमधील मुले हुशार, मस्ती करताच मिळतो मार, ठण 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 घंटा वाजते, शाळेची सुट्टी होते, शाळा मुलांना घडवते, मला खूप आवडते. किती सुंदर कविता आहे ही, मला ही सर्वात जास्त आवडली. आणि यामध्ये एक गमतीदार कोडं सुद्धा आहे, तो ती कविता आहे कावळा. यामध्ये एक गमतीदार कडवा आहे, ते मला फार आवडलं. तो तो कडवा आहे, कावळे दादा कावळे दादा रंग तुझा किती काळा, काका करून कसा दुखत नाही तुझा गळा, उन्हामध्ये फिरू नकोस अंघोळ सुद्धा कर, काळा काळा रंग तुझा गोरा गोरा कर. हे कसं शक्य आहे? कावळ्याने आंघोळ केली तर तो गोरा होऊ शकतो का? नाही ना. म्हणजे असे गमतीदार कडवे सुद्धा या कवितेमध्ये लेखलेले आहे आणि फार सुंदर कविता आहेत या. मी विजय जोशी सरांचे फार फार आभार मानते की त्यांनी हे पुस्तक आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार या उपक्रमामध्ये पाठवलं. आणि या कवितेमध्ये जे अनुसरून चित्र दिलेलं आहे ते चित्र सुद्धा खूप छान आहे. यामधले प्रत्येक कविता आपल्याला आवडतील. आणि हा बाल कविता संग्रह आहे आणि कवितामध्ये जर यमक नीट असतील तर ती कविता कोणालाही आवडते. तसंच लहान मुलांनाही कवी ह्यामधल्या कविता खूपच आवडतील. सर्वस्व कविता फारच छान आहे. तुम्ही पण एकदा ना हा पुस्तक नक्कीच वाचा. मला माहित नाही या पुस्तकाची निवड होईल की नाही, पण माझ्या मनामध्ये हा पुस्तक श्रेष्ठच आहे. यामधल्या कविता तर खूपच छान आहे आणि या सरांचा परिचय सुद्धा यामध्ये दिलेला आहे. त्यांनी वेगवेगळे पुस्तकं लिहिलेले आहेत, नाटकामध्ये काम केलेलं आहे.
मित्र, हा पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा. हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा, तुम्हाला सुद्धा हे पुस्तक आवडेल. आणि यामधल्या कविता सुद्धा फार भन्नाट आहेत. आपल्याला या कवितामधून कळतं की कविता कशा असतात, त्या कशा लिहायच्या असतात आणि या कविता फार भन्नाट आहेत. तुम्ही नक्कीच वाचा. बघा, मी तुम्हाला परत परत म्हणत आहे, ह्या कविता नक्कीच वाचा, कारण या कवितांमध्ये फार सारं महत्त्व लपलेलं आहे. आणि एखाद्या बघा, यामध्ये एक कडवा आहे. भरली होती शाळा आनंदाच्या बागेमध्ये, झाले सगळे गोळा. म्हणजे या म्हणजे असे काही कडवं आहेत यामध्ये, ज्यामध्ये आपल्याला काही पक्ष काही पक्ष्यांचे अर्थ सुद्धा आपल्याला कळतात आणि ते पक्षी कसे आहेत. जसं यामध्ये एक कडवा आहे, कावळे दादा तू चांगलं चांगलं खाऊ म्हणजे चांगलं खाऊ सोडून घाण का खातोस? यामध्ये आपल्याला असं शिकायला भेटतं की कावळा घाण खातो. म्हणजे या कवित म्हणजे या पक्ष्यांचे महत्त्व काय आहे, त्यांचे वर्णन कसे आहे या कवितेमध्ये मांडलेलं आहे. आणि कवितेमधून सुद्धा आपल्याला त्या पक्ष्यांची, त्या फुलांची माहितीच भेटते. आणि तसंच हा पुस्तक तसंच आहे आणि फार छान आहे. तुम्ही पण हा पुस्तक नक्कीच वाचा. धन्यवाद.